हाय मंडळी, मी बनवणार आहे केळीचे वेफर. त्यासाठी बघा कच्ची केळी घेतली आणि ती सोलून घेतली. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली. बघा कच्ची केळी ती शेतातली आमच्या, आणि बघा मी सोलून घेतली. आता ही किसणीने त्याचे वेफर करणार आहे. टाकून घेत आहे मी कढई तापली तर. अशी सिलून घ्यावा लागते आणि नंतर तेल कडकडीत गरम करून घ्यायचंय. पटापट वेफर भाजली जातात. बघा तेल तापलं आहे. आता मी वेफर पाडून घेऊन दोन केळीचे वेफर मी तेलात पाडून घेतली. आता ते मस्त खरपूस कलर येईल तळून घ्यायचे. चवीसाठी मी हळद मिठाचं पाणी करून घेतले बघा, ते थोडंसं थोडंसं टाकत आहे. कलर पण चेंज होतो. झालेले, कलर पण चेंज झाला. आता मी झाऱ्याने काढून घेत आहे. आता मी डिशमध्ये टाकून घेत आहे.